महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक तसेच अंगणवाडी महिलांचे धुरंधर नेते, महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशातील एक ज्येष्ठ नेते कॉम्रेड एम ए पाटील यांचा आठ दिवसापूर्वी हृदयविकाराने <clears throat> मृत्यू ओढवलेला आहे. कॉम्रेड एम ए पाटील यांनी आशा व गटप्रवर्तक महिलांच्या आंदोलनामध्ये अत्यंत मोलाची भागीदारी यापूर्वी केलेली आहे. इतकेच नव्हे तर मंत्र्यांच्या वेळेला झालेल्या प्रत्येक चर्चेमध्ये त्यांनी ती चर्चा कशी यशस्वी होईल यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्याबरोबर आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्याबद्दल जे सर्व संप आत्तापर्यंत दोन हजार अठरा सालापासून झालेले आहेत त्या प्रत्येक संपाचा मी साक्षीदार आहे आणि मंत्र्यांच्यावर झालेल्या प्रत्येक बैठकीमध्ये मी सुद्धा उपस्थित होतो. कॉम्रेड एम ए पाटील यांच्या जाण्यामुळे आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्या न्यायाच्या चळवळीचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. आज आपल्यासमोर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंबंधी खरं म्हणजे सखोलपणे विचार केला पाहिजे. फक्त निवेदनामध्ये मागण्या टाकणे, मोर्चा काढणे, घोषणा देणे, निवेदन देणे, वेळ पडला तर संप करणे याच्याही पलीकडे जाऊन काही बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. एक सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की राज्य शासनाकडून <clears throat> दहा हजार रुपये मानधन आशांना मिळतं, अकरा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तकांना मानधन मिळतं. संपूर्ण देशामध्ये ही एक आज तरी चांगली अमाऊंट आहे, इतर राज्यांच्यामध्ये कमी आहे. परंतु याबरोबरच भारत सरकारने दोन हजार अठरा सालापासून आजपर्यंत कामावर आधारित मोबदल्यामध्ये अजिबात वाढ केलेली नाही. म्हणजे आशांना जो कामावर आधारित मोबदला आहे तो दोन हजार अठरा साली जो ठरवलेला आहे तो अजून तसाच आहे. सरकारला वाटलं पाहिजे हे नरेंद्र मोदींचं सरकार, बी जे पीचं सरकार, राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात भारतामध्ये दोन हजार पाच साली झालेली आहे. त्यावेळेला जो मिटिंग भत्ता होता दीडशे रुपये, तो अजून दीडशे रुपयेच आहे. हे दीडशे रुपयेमध्ये आज एस टीनं येणं सुद्धा परवडत नाही. अनेक ठिकाणी अशी स्थिती आहे की पाच पाचशे रुपये खर्च आशांना करावे लागतात आणि त्यांच्या लहरीप्रमाणे मिटिंग बोलवतात, काही मिटिंगना ते मोबदला देत नाहीत, अशी सुद्धा सर्व अवस्था आहे. मुख्य मुद्दा असा आहे की जे पी आय पी आहे या राष्ट्रीय आरोग्य अभियानाची, त्याच्यामध्ये जी ठरवून दिलेली कामं आहेत, जी कामं केल्यामुळे जो मोबदला दिला जातो त्याच्याबद्दल सर्व प्रकारचं उल्लंघन सध्या सुरू आहे. म्हणजे आशांना जी कामं ठरवून दिलेली नाही ती सांगायची, आशांना आरोग्यविषयक सोडून दुसरी कामं सांगायची, मग ते सर्वे असेल, मेळावे असतील, मिटिंग असतील, अशा पद्धतीने त्यांच्यावर आज कामवाढ आणि ताणवाढ लादलेली आहे. विशेष आश्चर्याची बाब म्हणजे ही आयुष्यमान भारत योजना जी आहे आणि आभा कार्ड काढण्याचं जे आहे हे मोबाईलच्या ॲपद्वारे काढलं जातं, पण आशांना मोबाईलच दिलेले नाहीत, अनेक कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. तो मोबाईल भत्ता सुद्धा नगण्य आहे. त्यांनी दाखवावं की शंभर रुपयेमध्ये कुठली कंपनी भारतातली आहे मोबाईल कंपनी की जी रिचार्ज तुम्हाला महिनाभर शंभर रुपयेमध्ये देते. तीनशे, चारशे, पाचशे रुपये लागतात आणि एवढं करून सुद्धा रेंज असेल याची गॅरंटी नाही. दुसऱ्या बाजूला यांचं ॲप चालतं अशातला भाग नाही आणि जंगजंग आशांना या पद्धतीने प्रयत्न करून सुद्धा ते काम होत नाही. आणि यांची दादागिरी एवढी आहे अधिकाऱ्यांची की तुम्ही रोज पंचवीस आयुष्यमान भारत कार्ड काढलीच पाहिजे, आभा कार्ड काढलीच पाहिजे. तर हे जे काय त्यांचं आहे म्हणजे आयुष्यमान भारतला ते दहा रुपये देतात पण आभा कार्डाला काही पैसे देत नाहीत ते. असं उलट सुलट हे सगळे प्रकार आहेत. आणि खरं म्हणजे याच्याबद्दल प्रत्येक आता प्राथमिक आरोग्य केंद्रावर संघर्ष करण्याची गरज आहे. हे नाव मोठं आणि लक्षण खोटं अशातला प्रकार आहे. सध्या काय चालू आहे बघा, ही सगळी राष्ट्रीय आरोग्य अभियानाची यंत्रणा आहे, सगळी भ्रष्ट आणि सडलेली आहे. शिवसेनेचे संजय राऊत खासदार जे आहेत साहेब, त्यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सरळ आरोप केला, एक पत्र दिलं, ते पत्र आमच्याकडे सुद्धा आहे. त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रातल्या ऐंशी पेक्षा जास्त डॉक्टर्स लोकांनी त्यांना परमनंट करण्यासाठी तीन कोटी रुपये त्यांना नेऊन दिले मंत्र्यांच्या बंगल्यावर, त्याची चौकशी करा. खरं म्हणजे एकनाथजी शिंदे यांचे विरोधक संजय राऊत साहेब, त्यांना संधी होती मुख्यमंत्र्यांना त्याच्याबद्दल चौकशी करायची, पण त्यांनी मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल एक भ्र काढला नाही. त्यांचा आरोप त्यांचा आरोप खोटा आहे, खरा आहे, याच्याबद्दल काहीच नाही, नो कॉमेंट्स. हे एका बाजूला झालं. हे बघून बाकीचे कंत्राटी कर्मचारी कशाला मागे राहत आहेत? यातल्या ज्या सगळ्या एक पंचवीस भर संघटना आहेत त्या सगळ्यांनी मग दोन दोन लाख रुपये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून गोळा करायला सुरुवात केली. उघडपणे, निर्लज्जपणे मंत्र्यांना द्यायचं आहे, सचिवांना द्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही दोन दोन लाख दिला तरच तुम्ही परमनंट व्हाल, नाहीतर होणार नाही, असं सांगून पैसे गोळा केलेले आहेत. आता चर्चा अशी आहे की असे <clears throat> महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये गोळा केलेले आहेत आणि सगळ्यांनी दागिने विकून व्याज म्हणजे कर्ज काढून व्याजाने ही रक्कम दिलेली आहे. तर हे हे महाराष्ट्रामध्ये हा एक भयानक प्रकार आहे. आरोग्य खात्यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. दोन हजार पाच सालापासून दोन हजार पंचवीस म्हणजे वीस वर्षे झाली हे कर्मचारी काम करतायत. अनेक राज्यांच्यामध्ये, महाराष्ट्रापेक्षा सुद्धा मागासलेल्या राज्यांच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम केलेलं आहे. कायम कर्मचाऱ्यांचे लाभ देतात. ज्यांना कायम केलेले नाही त्यांना कायम कामगारांच्या इतका पगार देतात. जे नवीन लागलेले आहेत त्यांच्यासाठी एक त्यांनी स्वतःच्या राज्यापुरती एक नवीन वेतन श्रेणी त्या ठिकाणी लागू केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मात्र हे सरकार इतकं मागासलेलं आहे आणि कामगारांच्या इतके विरोधी आहे विरोधी आहे की त्यांनी थापा मारल्या नेहमीच कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करतो म्हणून. शेवटी जळगावमधल्या आणि इतर काही ठिकाणचे जे डाटा ऑपरेटर्स आहेत ते हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टने जून दोन हजार बावीसमध्ये निकाल दिला की तुम्ही उमादेवी केसचा विचार न करता जरूर करा, परंतु ज्यांची दहा वर्षे झाली आहेत कंत्राटी पद्धतीने सलगपणे काम करून त्यांना तुम्ही कायम करण्याचा निर्णय करा. आता ह्याच्यामध्ये सुद्धा सरकारचं कारस्थान किती आहे बघा. त्यांनी विधानसभेमध्ये ठराव करून टाकला की तेहतीस टक्के जागा ही कंत्राटी कर्मचाऱ्यातून भरायची आणि राहिलेली सदुसष्ट टक्के जागा जी आहे ती त्यांच्या पद्धतीनं भरायची नेहमीप्रमाणे. सगळे भरणं गरजेचं होतं ना. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये <clears throat> अठ्ठावीस हजारापेक्षा जास्त कंत्राटी कर्मचारी आहेत आणि चार हजार कंत्राटी पद्धतीनेच काम करणाऱ्या गटप्रवर्तक महिला आहेत. म्हणजे बत्तीस हजार झाले, यांच्याकडे तेहतीस हजार जागा रिक्त आहेत. हे सगळे अब्सॉर्ब होऊ शकतात, परंतु त्यांनी ते केलं नाही. आणि इतकी दिरंगी आहे की जून दोन हजार बावीसमध्ये हायकोर्टने निर्णय केला, हे जागे झाले आणि यांनी तेवीस नोव्हेंबरमध्ये निर्णय केला विधानसभेमध्ये तेहतीस जागा भरण्याचा. ते नोव्हेंबर तेवीसही गेलं आणि मग चोवीस आलं. चोवीस मार्चला मग त्यांनी जी आर काढला. आता चोवीस मार्चला जी आर काढल्यानंतर आता पंचवीस मार्च होऊन गेलेलं आहे, त्या जी आरची काहीही अंमलबजावणी नाही, ती त्यांची नेमणूकच नाही. दरम्यान हे सगळं पैसे गोळा करायचं चालू आहे आणि हे सरकार त्याच्याबद्दल बोलत नाही की हे जे पैसे गोळा केले आहेत त्याचं काय. तर हे हे सगळं सडलेलं आहे आणि हे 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 सगळं जे आहे त्याचा परिणाम या अधिकाऱ्यांच्याकडून आशा आणि गटप्रवर्तकांना अत्यंत वाईट वागणूक दिली जाते. जी कामं ठरवून दिलेली नाही ती करून घ्यायची, रिपोर्ट्सवर सह्या करायच्या नाही, दादागिरी करायची, दमदाटी करायची, हे सगळीकडे सुरू आहे. आणि हे सुरू असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये याला प्रतिबंध होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी महिलांचा शोषण होता कामा नये म्हणून पॉश कायदा सुप्रीम कोर्टाने अंमलबजावणी करा म्हणून सांगितलेला आहे. पण या कायद्याच्या कमिट्याच नेमलेल्या नाहीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये असं आहे की काम महिला कामगारांना पगार नाकारणे, कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे, इतर धमक्या देणे हा प्रकार पॉश कायद्याचा भंग होतो आणि त्यांना कामावरून कमी करण्यापर्यंतची शिक्षा होऊ शकते. परंतु या पॉश कायद्याखाली बंधन असून सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पातळीवर, जिल्हा पातळीवर या कमिट्या अजूनही नेमलेल्या नाहीत. दोन महिन्यात नेमा म्हणून सांगितलेलं होतं. तर हे जे आहे ते आता का आशाने लावून धरलं पाहिजे आणि आता प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर संघर्ष केला पाहिजे या पॉश कायद्याच्या अंमलबजावणीसाठी. जरूर जर कुणाला पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क करा, या पॉश कायदाच मी आपल्याला टाकतो, सुप्रीम कोर्टाचा निकाल सुद्धा आपल्याला देता येईल. आणि त्याच्यामुळे की खरं म्हणजे आशांना सध्या किमान सव्वीस हजार रुपये मानधन महिन्याला मिळालं पाहिजे, कारण हे दहा हजार आहेत. कामावर आधारित मोबदला अठरा सालापासून वाढवला नाही, तो चौपट वाढवायला पाहिजे आणि तो सव्वीस हजारापर्यंत नेला पाहिजे. इतकं त्यांच्याकडनं आज काम करवून घेतलं जातं. आशा दररोज आठ तासापेक्षा जास्त वेळ काम करतात, गटप्रवर्तकही आठ तासापेक्षा जास्त काम करतात. त्यांना सुद्धा प्रामाणिकपणे आज जो काही प्रवास भत्ता दिला जातो तो कायम कर्मचाऱ्यांच्या पेक्षा कमी प्रवास भत्ता दिला जातो, तो भारत सरकारकडून येतो. अकरा हजार दोनशे हे महाराष्ट्र सरकारचे आहेत, ते सुद्धा कंत्राटी आहेत, त्यांना कंत्राटी ऑर्डर्स दिलेली आहेत. पण हे एवढं कारस्थानी व्यवस्थापन आहे आरोग्य खात्याचं, अगदी निर्लज्जपणे या गटप्रवर्तक महिला कंत्राटी असून सुद्धा कंत्राटी नाही म्हणतात. त्यांना तोंडावर आम्ही टाकल्या त्यांच्या ऑर्डर्स, तर त्या बघून म्हणतात त्या अधिकाऱ्यांनी चूक केलेली आहे. मग तुमची दाखवा म्हटलं ऑर्डर कुठे आहे, तर त्यांच्याकडेही ऑर्डर काही नाही. म्हणून आम्ही आता हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली आहे. कोल्हापूर खंडपीठ झालेलं आहे, त्यामुळं आमचं ऑफिसचं सेंटर पत्ता जो आहे तो सांगलीचा आहे. कदाचित ह्या एकोणतीस तारखेला कोल्हापूर खंडपीठावर ही केस सुनावणीसाठी येणार आहे. महाराष्ट्रातल्या कामगार चळवळीमधील एक ज्येष्ठ कायदेतज्ञ वकील जे आहेत ॲडव्होकेट गायत्री सिंग हे त्या केस चालवणार आहेत, त्यांना मदत करतायत ॲडव्होकेट श्रेया. तर अशा पद्धतीने एका बाजूला कायदेशीर लढाई चालू आहे, दुसऱ्या बाजूला आंदोलनाची तयारी केली पाहिजे आणि तिसऱ्या बाजूला आशांची सुद्धा आम्ही एक केस केलेली आहे. आशांना सुद्धा त्यांनी परमनंट म्हणून नेलं पाहिजे, नेमलं पाहिजे. गटप्रवर्तक महिलांना त्यांनी त्यासुद्धा कंत्राटी असल्यामुळे तो निकाल त्यांना हायकोर्टचा लागू होतो असं आपलं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांच्याही नेमणूक व्हायला पाहिजेत. आशांना सुद्धा त्यांनी चतुर्थ श्रेणीतील दर्जाचा मान दिला पाहिजे, हक्क दिला पाहिजे. सर्व आशांना ई एस I लागू झाला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड लागू झाला पाहिजे, किमान वेतन लागू झालं पाहिजे. तर हे सगळं होण्यासाठी या कृती समितीमधील काही घटक आहेत संघटनांचे, त्यांच्याबद्दलही आलेलं आहे छापून. या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून त्यांनी बारा कोटी रुपये गोळा केलेले आहेत. तर अशी सर्व स्थिती असल्यामुळे आपण भान ठेवून आपली स्वतःची जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. आशाने आणि गटप्रवर्तकाने नुसता संघटनेला दोष देऊन किंवा संघटनेकडे बोट करून उपयोग नाही. तुम्ही अशी परिस्थिती निर्माण करा लढ्याची, आंदोलनाची, भूमिकेची, की तुमच्या भूमिकेच्या मागे संघटनेला सुद्धा यावं लागेल. तर याबद्दल आपण या सर्व प्रश्नांचा विचार करून हे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत, सरकारचं याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी विविध आंदोलनाच्या मार्गाचा अवलंब केल्याशिवाय आपल्याला ते पदरात पडणार नाही. त्यासाठी संपच केला पाहिजे असं नाही, गरज पडली तर संप केला पाहिजे, पण संप न करता सुद्धा आपण आंदोलन यशस्वी करू शकतो. आंदोलनाची काय ताकद असते आजच्या काळामधली, की आपण जरांगे पाटलांचं मराठा समाजाचं मुंबईतलं आंदोलन बघितलेलं आहे. सळो की पळो त्यांनी पाच वर पाच दिवस केलेलं होतं सरकारला आणि स्वतः ते प्राणांतिक उपोषणाला बसले होते. तर अशा पद्धतीने या पुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला करावं लागेल. महिलांचा अपमान करून हे सरकार कारभार करू शकणार नाही, अशी स्थिती आपण निर्माण केली पाहिजे, ते आपण करावी असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three three double six. हे यूट्यूब चॅनल कष्टकरी कामगारांच्यासाठी, महिलांच्यासाठी चालवलं जातं. तर आपण हे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, प्रचार करा, एवढी आग्रहाची विनंती करून मी आज माझे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.